आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचे नाही, तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे. श्री स्वामी समर्थ.
आई, हे शिट्टीचं पडलंय.
काय ग सावी? कुठं टाकलीस?
मनी पडलंय.
मनी पडवली. कुठे गेली मनी?
इथं बसलाय बाकी मनी.
मनी बसल्या. बघूया, चल विचारूया मनीला.
बघ, बघितली बघ तुला.
इथं बसल्या बाई मनी. मनीला मारायचं नाही पिल्लू, माया करायचं. माया कर मनीला. माया कर की त्याला.
नाही.
मग तुझ्या मांडीवर येऊन बसते छान छान. होय बाकी.
खेळ पायानं पायानं खेळ. झोपले बघ खेळ.
झोपली? खेळ ना तुझ्याबरोबर. उठव की मग त्याला.
मनी उठ की.
हात हात लावून उठवायचं, मारून नाही उठवायचं.
मनी उठ की.
उठव. बघ इथे काय, चल म्हणून बाहेर जाऊया.
चल माहिती.
तुला मम्मम घालतो म्हणा.
मम्मा घालतो. ताई इथं बसते बघ.
कुठे बसते मनी? पळाल्या का ग?
हा. खास सुटलाय. मोने मम्मा बघाय.
कुठं आहे ग मोन्या मामा? हा दिसला दिसला.
इथं.
काय करायल्यास?
डान्स.
डान्स. भाव्या कुठे गेल्या?
बसल्या लागल्या.
टीव्ही
कुर्ता फाटी कुंता किती किती
लावली तुला?
कुणाला? कुणाला?
तुला.
माया कुलुजीना.
तुझं पिल्लू माया करू दे ना. कुठं तुझं पिल्लू?
खाट खाली गेलंय.
खॉट खाली गेले वे. बघ तुझी छाया आले बघ.
आमच्या घरात आले बसले. तुला
कशाला? काय वाढाले ग? कुठं बसले चिमणी? झाडात बसल्या का? पिल्लू.
मोन्या मामाला.
मोन्या मामा व हा. कुठं चालली तू?